अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण परमपूज्य परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंदसरस्वती स्वामी महाराजांचा समाधी सोहळा गुरुदत्त आठले यांनी लिहिलेल्या लेखाचं वाचन आज आपल्यासमोर करत आहे. श्री क्षेत्र गरुडेश्वर, आषाढ शुद्ध प्रतिपदा एकोणीसशे चौदा. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंदसरस्वती स्वामी महाराज समाधी सोहळा. श्री गरुडेश्वरी आज श्रीमद स्वामी महाराजांना येऊन जवळपास एक ते दीड वर्ष झाली होती. श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेनं हे ठिकाण स्वामींनी साधनेसाठी निवडलं होतं. अखंड भारत भ्रमणाचा श्रीमद स्वामी महाराजांचा ध्यास गरुडेश्वरी थांबला होता. लहानपणापासूनच दत्तप्रभूंच्या साधनेसाठी केलेले अपार परिश्रम, देहाची होणारी धावपळ, जनकल्याणासाठी होणारा प्रवास, भक्तजनांसाठी केलेले वाङ्मयाचे उद्दिष्ट, श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य महायोगी आज देहानं थकले होते. श्री क्षेत्र नृसिंहवाडी सोडतानाच दत्तप्रभूंची पूजा विधी उपासना व्यवस्था लावून सर्व नीट करा, परत येणं होणार नाही असे निर्वाणीचे बोल श्रीमद स्वामी महाराजांनी काढले होते. श्री गरुडेश्वरी पण श्रीमद स्वामी महाराजांना उसंत अशी मिळालीच नाही. श्रीमद स्वामी महाराजांचे नाव दुमदुमत होतेच, त्यामुळे कायमच भक्तजनांची रीघ असे. त्यामध्ये एका पुरुषानं अभिचारिक प्रयोग श्रीमद स्वामी महाराजांवर मंत्रित केला, त्यामुळे देहविकार सुरू झाले. स्वतः तंत्रमंत्र सिद्धी असूनही श्रीमद स्वामी महाराज शांत बसले. देह आसक्ती शून्य झाल्यानं विधी लिखित असल्याप्रमाणे सोसले पाहिजे, त्यामुळे औषध सेवन नको. शेवटी एखाद्याच्या जीवाच्या बरे वाईटाचे कर्मफल आपल्या शिरी नको, असा श्रीमद स्वामी महाराज यांचा विचार होता. अन्नपदार्थांचे सेवन झाले तरी पचन प्रक्रिया बिघडू लागली. शरीरातले त्राण क्षीण होऊ लागले. श्री दत्तप्रभूंचे नित्यकर्मे करण्याचे सुद्धा बल राहिले नव्हते. श्रीमद स्वामी महाराज यांचे चित्त आता देह निर्वाण करण्यासाठीच आतुरलेले होते. प्रथम आपली निर्वाणाची तिथी ज्येष्ठ वद्य अष्टमी होती, पण आपल्या दिव्य दृष्टीनं ती टाळली. श्रीमद स्वामी महाराजांनी आपला देह ज्येष्ठ वद्य अमावस्या संपल्यावरच सोडणार असे निकटवर्तीयांना सांगितले. ज्येष्ठ वद्य अमावस्या तिथी संपली. आषाढ शुद्ध प्रतिपदा सुरू झाली. आज तेवीस जून एकोणीसशे चौदा मंगळवार होता. रात्रीचे अकरा वाजले होते. श्रीमद स्वामी महाराज सिद्धासन घालून श्री दत्तप्रभूंसमोर बसले. देवाकडे पाहून समाधी लावली, पण मिटलेले डोळे थोड्या वेळानं उघडले. श्रीयुत शंकरकाका आजेगावकर श्रीमद स्वामी महाराज यांचे जवळही होते. श्रीमद स्वामींना प्रश्न केला, महाराज, निर्वाण वेळ असूनही आपण डोळे उघडले, अजून काही आज्ञा किंवा मानस आहे काय?
श्रीमद स्वामी महाराज स्मित करून बोलले, एका भक्ताची हाक ऐकली, त्यामुळे धावत जावे लागले. आता आमचा निरोप घ्यावा. पुण्यनगरी कसबा पेठ येथे सौभाग्यवती पार्वतीमाईंचे दत्तनाम सुरू होते. स्वामी समर्थ धावा सुरू होता. गर्भारपणीच्या वेदना असल्या तरी श्री दत्तात्रय स्वामी समर्थ यातून मार्ग काढतील हा विश्वास होता. अचानक तेज प्रकाश यावा असे श्रीमद स्वामी महाराज साक्षात समोर हजर झाले. प्रेमानं आशीर्वाद देऊन म्हणाले, बाळ शांत व्हावे, आमचाच अंश तुला पुत्र रूपानं होणार आहे. दैवी सुलक्षणी असल्यानं पुत्राचं नाव श्रीपाद ठेवावे. श्रीमद स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं देहातीत क्षीण कमी होत जाऊन श्वासोश्वास हलका वाटू लागला. त्यानुसार जून पंचवीस एकोणीसशे चौदा गुरुवार आषाढ शुद्ध द्वितीया पुनर्वसू नक्षत्र दिनी सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटांनी सौभाग्यवती पार्वती माईस पुत्ररत्न परमपूज्य सद्गुरू मामासाहेब देशपांडे झाले. एक दीर्घ प्रणव उच्चार करून श्वास रोखून धरून श्रीमद स्वामी महाराज श्री दत्तप्रभू लीन झाले. जमलेले सर्व ब्रह्मवृंद भक्तगण सारे शोकाकुल झाले. पण त्या शोकाकुल वातावरणात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप सुरू होता. रात्र असल्याने दुसऱ्या दिवशी बुधवारी चोवीस जून एकोणीसशे चौदा रोजी सकाळी सर्व विधी करायचे ठरले. पहाटेपासूनच दत्तभक्तांचा ओघ श्री गरुडेश्वरी जमू लागला. सर्वांना श्रीमद स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायचे असल्याने गर्दी वाढू लागली. श्रीमद स्वामी महाराजांच्या सेवेत असलेली भक्तमंडळी तयारीला लागले. केळी कर्दळीचे खुंट आणून एक आसन करण्यात आले. विविध सुगंधी पुष्पांनी आसन सजविण्यात आले. त्या सुशोभित आसनामध्ये श्रीमद स्वामी महाराजांचा पार्थिव देह पद्मासनात बसवून पवमान पुरुष सुक्त रुद्र असे मंत्र उद्घोषित करून अभिषेक केला गेला. तुळशी, फुले, बेल यांच्या माळा गळ्यात घालण्यात आल्या. षोडशोपचार पूजा करण्यात आली. श्रीमद स्वामी महाराजांची यात्रा मंदिरापासून नर्मदा माईच्या घाटाकडे निघाली. सभोवार दिगंबरा दिगंबराचा जयघोष सुरू होता. पुढे पाठीमागे सारे शोकाकुल भक्तगण चालत होते. श्रीमद स्वामी महाराजांच्या जवळची भक्तमंडळी बरीच होती. श्रीमद स्वामी महाराजांचे आयुष्य त्यांनी श्री क्षेत्र नरसिंहवाडीपासून पाहिले होते. त्यांना खूप दुःख होत होते. आजपासून श्रीमद स्वामी महाराजांची पोकळी जाणवणार होती. त्या यात्रेत बहुतेक भक्तगणांना श्रीमद स्वामी महाराजांच्या आठवणी येऊन उचंबळून येत होतं.
यात्रेतील उपस्थित भक्तगण नव्हे तर सृष्टीतील पंचमहाभूतेही आज श्रीमद स्वामी महाराजांच्या आठवणीने व्याकुळ होणार होती. श्री क्षेत्र माणगाव येथील श्री दत्तात्रेयांचे गणही सूक्ष्म रूपानं यात्रेत सहभागी होणार होती. स्थितप्रज्ञ साध्वी भूमाता हिला आज अतीव दुःख झालं असेल. श्रीमद स्वामी महाराजांनी आपले सारे आयुष्य भारतभर वैदिक आचरण धर्मानुसार दत्त धर्माचा प्रसार प्रचार, दत्त नामस्मरण करण्यासाठी घालविले. श्रीमद स्वामी महाराजांनी एवढे तेवीस चातुर्मास केलेला असा परमहंस परिव्राजकाचार्य महायोगी पुरुष विराळाच. श्रीमद स्वामी महाराजांच्या दिव्य पावलांनी साध्वी भूमाता हिचे आज पण पुण्यबल वाढले असणार. श्रीमद स्वामी महाराजांच्या दिव्य अशा पावलांना लागलेले धुलीकण हे तिचे पुण्यप्रत संचित झाले असणार. आज श्रीमद स्वामी महाराजांना वंदन करताना साध्वी भूमाता केवळ एक क्षण, एक हुंदका देऊन फिरायची थांबली असली पाहिजे. आकाशाची व्याप्ती अनंत, त्याला पण आज श्रीमद स्वामी महाराजांचे कौतुक वाटले असणार. श्रीमद स्वामी महाराजांचे गुण काय ते वर्णावे. सद्गुरू श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या श्री दत्तप्रभूंच्या आरतीमध्ये नेती नेती नये अनुमाना हे वर्णन श्रीमद स्वामी महाराजांना तंतोतंत लागू पडते. परमात्म्याचे वर्णन करताना नेती नेती आम्ही जाणत नाही असे जे उद्घोष ऋषी महायोगी संतजन करतात, तसेच आज आकाश श्रीमद स्वामी महाराजांविषयी म्हणत असणार. श्रीमद स्वामी महाराज आपल्या ब्रह्मचिंतन रचनेत आकाशाचं वर्णन करताना बुदबुदा समान असे म्हणाले आहेत. आज तेच आकाश गहिवरले असले पाहिजे. श्रीमद स्वामी महाराज एका गावापासून दुसऱ्या गावाकडे भ्रमण करताना वीस तीस मैल अंतर आपल्या जलद चालण्यानं वायुवेगानं कापत असत. तो प्रवास कित्येक वेळा अन्नविरहित असे. कित्येक दिवस उपवास घडले आणि कित्येक वेळा घडविण्यात आले. आज वायुदेवही श्रीमद स्वामी महाराजांना नमन करीत असेल. लहानपणापासूनच श्रीमद स्वामी महाराज अग्निपूजा, सूर्य उपासना करत असत. त्याला पुढे श्री दत्तप्रभूंच्या उपासनेची जोड मिळाली. श्री क्षेत्र वाडीस श्रीमद नरसिंह स्वामी महाराजांनी दर्शन दिल्यावर श्रीमद स्वामी महाराजांनी जो दिव्य दत्तप्रभूंच्या नामस्मरणाचा अग्नी आपल्या हृदयी धरला तो शेवटपर्यंत. इतके धीरोदत्त असलेले श्रीमद स्वामी महाराजांना आज अग्नीने सुद्धा वंदन केले असणार. श्रीमद स्वामी महाराजांचे नर्मदा माईवर अतोनात प्रेम. नर्मदा लहरी रचताना, परिक्रमा करताना जो ऋणानुबंध सुरू झाला तो शेवटपर्यंत. नर्मदा माईचे श्रीमद स्वामी महाराजांशी नाते काय वर्णन करावे. परिक्रमा करताना ती आई होती, पण जेव्हा एक दिवस श्रीमद स्वामी महाराज स्नान करून येताना अंग भूमातेस लागले तेव्हा कमरेत लचक भरली.
श्रीमद स्वामी महाराजांना उठता येईना. कितीतरी वेळ श्रीमद स्वामी महाराज त्या स्थितीत होते. ते पाहून नर्मदामाई कुमारिकेचे रूप घेऊन आली. मंत्र म्हणत श्रीमद स्वामी महाराजांना थोडेसे भस्म कमरेस चोळून निघून गेले. थोड्याच वेळात श्रीमद स्वामी महाराज उठून चालू लागले. आपल्या महायोगी तीर्थरूप वडिलांच्या सेवेसी तत्पर होऊन नर्मदामाई मुलीचेच रूप घेऊन आली. आज तीच नर्मदामाई दुःखी झाली असणार. तिचे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंदसरस्वती स्वामी महाराज तिच्याच जलप्रवाहात समाधिस्थ होणार होते. नर्मदामाईच्या खळखळणाऱ्या जलप्रवाहात आज तिचेच अश्रू मिसळून तो थोडा संथ झाला असला पाहिजे. देवदेवतांची दाटी आज श्रीमद स्वामी महाराजांच्या स्वागतासाठी स्वर्गात झाली असली पाहिजे. आपल्या अलंकृत स्तुती पठण करणारे श्रीमद स्वामी महाराज हे या भूमीचे शाश्वत भूषणच आहेत. मृत्यूलोकात भगवान आद्य शंकराचार्य यांच्यानंतर जवळजवळ नऊशे वर्षाने एवढे अतुलनीय कार्य करणारे श्रीमद स्वामी महाराज एकमेवाद्वितीयच. दत्तप्रभूंच्या आज्ञेनं सर्व कार्य करताना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे श्री क्षेत्र पिठापूर येथील श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभ यांचे जन्मस्थळ शोधून काढले. तिथे पादुका स्थापन केल्या. तसेच श्री क्षेत्र कुरवपूर येथेही श्रीपादांचे समाधीस्थळ शोधून तिचा कायापालट केला. श्री क्षेत्र नरसिंहवाडी ही तर श्रीमद स्वामी महाराज यांची आवडती दत्तप्रभूंची राजधानी. तिथल्या नित्य पूजा अर्चा, धार्मिक विधी आणि सोहळे यांची सर्व व्यवस्था लावून दिली. हे सर्व कार्य कित्येक सत्पुरुषांसाठी, दत्तभक्तांसाठी प्रेरक आणि कल्याणकारक असेच आहे. अखेर श्रीमद स्वामी यात्रा नर्मदा माईच्या तीरी आली. श्रीमद स्वामी महाराजांचा परमपवित्र मंगलदेह नर्मदा माईच्या जलप्रवाहात विलीन झाला. संपूर्ण गरुडेश्वर आज भरलेल्या डोळ्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त नामानं दुमदुमत असताना आठवणीनं हुंदकत होता. श्रीमद स्वामी महाराज आज अनंतात विलीन झाले होते. आज गरुडेश्वरला सोबत होती ती नर्मदा माईच्या जलप्रवाहाची, भक्तजनांच्या अश्रूंची, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य मंत्राची. श्रीमद स्वामी महाराज स्थूल देहात जरी नसले तरी असंख्य दत्तभक्तांच्या हृदयात विराजमान आहेत. पदोपदी श्रीमद स्वामी महाराज यांची आठवण करून देत असतात. श्रीमद स्वामी महाराज यांच्या समाधिदिनी मनाची व्याकुळता श्री गुरूंच्या आठवणीनं भिजते. शरणागतीचे ऋणानुबंध आहेत म्हणूनच श्रीमद स्वामी महाराज नित्य मनोस्मरणात असतात. ओम नमो भगवते वासुदेवाय या नामाची आकाशव्याप्त धारणा नमो गुरवे वासुदेवाय गुरुस्मरणात प्रतिबिंबित होत असते. आज जीवनात येणाऱ्या अडचणी किंवा शंका असल्यास पटकन काहीतरी मार्ग निघतो. हे सर्व श्रीमद स्वामी महाराजांमुळेच.
ऐसा गुरु आपल्यास लाभला हे आपले परमभाग्य म्हणावयास हरकत नाही. श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य स्वामी महाराजांच्या चरणी अनेक साष्टांग दंडवत. लेखन गुरुदत्त आठले, वाचन वैशाली खोले. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, नमो गुरवे वासुदेवाय. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.